नमस्कार, आपण पाहत आहे one day news, आवाज सामान्य जनतेचा. Please subscribe.
Sillod येथे जागतिक आदिवासी दिन उत्साहात साजरा करण्यात आला. जागतिक आदिवासी दिनानिमित्त समाज बांधवांच्या वतीने भव्य मिरवणूक काढण्यात आली होती. शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे पालकमंत्री abdulsattar यांच्या प्रमुख उपस्थितीत मिरवणुकीला प्रारंभ करण्यात आला. या मिरवणुकीत आदिवासी समाज बांधव यांच्या पारंपरिक पद्धतीने veshbhusha करून सहभागी झाले होते. या मिरवणुकीत आदिवासी समाजाच्या संस्कृतीचे दर्शन घडून आले आहे. हे पाहण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. मिरवणुकीच्या समारोप नंतर येथील राजर्षी शाहू महाराज सामाजिक सभागृह abdulsattar यांच्या अध्यक्षतेखाली जनजागृती व मार्गदर्शन मेळावा पार पडला. महाराष्ट्र एकलव्य आदिवासी विकास परिषद महाराष्ट्र राज्याच्या वतीने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. आदिवासी समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी राज्य शासनाच्या वतीने सातत्याने प्रयत्न सुरू असून आदिवासी बहुल जिल्ह्यात विविध योजना प्रभावीपणे राबविण्यात येत आहे असे स्पष्ट करीत आदिवासीच्या सर्वांगीण विकासासाठी राज्य शासन कटिबद्ध असल्याचे प्रतिपादन पालकमंत्री abdulsattar यांनी यावेळी व्यक्त केले.
तहसीलदार ने कितना दिया, भूगोल अधिकारी ने कितना दिया, कौन से गांव में दिया, किसका नाम है, कितने को योजना मिला, कितने एप्लीकेशन पेंडिंग है, ये सब मुझे पूरी डिटेल। 1000 मिनिटं जाणार आणि 2000 मिनिटं झाले तर 2-3 तास. पण मी राईट टाइम 11:30 पासून तुमच्या संपर्कामध्ये होतो. 11:30 पासून मी.
आदिवासी समाजाच्या विविध प्रश्न व मागण्यासंदर्भात मुंबई येथे लवकरच बैठक घेण्यात येईल अशी ग्वाही देखील यावेळी abdulsattar यांनी दिली. आदिवासींना घरकुल योजनेचा लाभ देण्यासह या योजनेच्या अनुदानात वाढ करणे, त्यात जात प्रमाणपत्र सुलभतेने मिळावे, आदिवासी समाजाच्या विविध योजना प्राधान्याने राबविणे याबाबत जिल्हा पातळीवर तातडीने बैठक आयोजित करण्यात येईल असे abdulsattar यांनी म्हटले आहे. या कार्यक्रमात आदिवासी बांधवांसाठी भोजनाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात abdulsattar देखील सहभागी झाले होते. यावेळी त्यांनी उपस्थित आदिवासी समाज बांधवासोबत भोजनाचा आस्वाद घेतला. या कार्यक्रमात आदिवासी समाज बांधवांच्या वतीने abdulsattar यांचा आदिवासी संस्कृतीचा टोप घालून भव्य सत्कार करण्यात आला. abdulsattar यांनी आदिवासी संस्कृतीचा टोप परिधान करताच उपस्थितांनी टाळ्यांचा कडकडाट केला. abdulsattar यांनी या रूपात पाहून उपस्थितांचा आनंद द्विगुणित झाला होता. या प्रसंगी शिवसेना जिल्हाप्रमुख रमेश पवार, महाराष्ट्र एकलव्य आदिवासी विकास संघटनेचे प्रदेशाध्यक्ष अफसर तडवी, कृबाचे समितीचे सभापती केशवराव पाटील ताडे, संचालक श्रीरंग पाटील साळवे, नंदकिशोर सहारे, माजी नगराध्यक्षा श्रीमती राजश्री निकम, शिवसेना महिला आघाडीच्या दुर्गाबाई पवार, प्रशांत क्षीरसागर, सुधाकर पाटील, सुदर्शन अग्रवाल, शिवा टोंपे, नटवर गवळे, रामू सुरडकर आदींची उपस्थिती होती.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी, अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी वन डे न्यूजला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.